नमस्कार, मी स्मिता. माझ्या स्वयंपाकघरामध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक गृहिणीला सकाळी उठलं की पहिला प्रश्न पडतो, आज नाश्त्याला काय बरं बनवायचं? आणि डोळ्यासमोर येतात ते फक्त 3 पदार्थ, पोहे, उपीट आणि शिरा. पोहे आणि शिरा कसा बनवायचा हे आपण मागील भागामध्ये पाहिलं होतं. या भागामध्ये आज आपण बनवतोय मऊ लुसलुशीत असं उपीट. आता उपीट म्हटलं की आपल्याला 3 चवी आठवतात. एक म्हणजे लहानपणी आपली आई, आजी स्वयंपाकघरामध्ये नाश्त्यासाठी बनवायचं ते उपीट. दुसरं येतं ते म्हणजे नाश्ता सेंटरमध्ये ज्यावेळेला आपण खायला जातो ते उपीट अगदी 5-6 तास ठेवलं तरी अगदी मऊ लुसलुशीत असतं. आणि तिसरा प्रकार येतो तो म्हणजे आपण लग्न समारंभात किंवा सण समारंभाला ज्यावेळेला पाहुणे म्हणून एखाद्याच्या घरी जातो आणि तेव्हा आचारी मामा जे उपीट बनवून आपल्या समोर ठेवतात त्याची चव. हे तीनही चवी वेगवेगळ्या असतात. असं का होतं बरं? पेस्ट तर अगदी सारखाच असतो, रवा, कांदा आणि पाणी अगदी प्रमाण सुद्धा बऱ्यापैकी सारखंच असतं, तरीही त्यामध्ये चवीत फरक पडतो. असं का होतं हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडलाय तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. पटकन सुरुवात करूया. आता उपीट बनवण्यासाठी आपण इथं घेतलेला आहे रवा, कांदा आणि पाणी. बाकी फोडणीसाठी आपलं नेहमीच साहित्य असणार आहे. तर इथं बघा मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता रवा कोणता घ्यायचा तर रवा तुम्ही बारीक किंवा मोठा दोन्ही प्रकारामध्ये घेऊ शकता. तुम्हाला अगदी जर मऊ लुसलुशीत असं उपीट हवं असेल तर असा बारीक 0 साईजचा रवा घ्यायचा. आणि जर तुम्हाला दाणेदार आणि तरीही मऊ लुसलुशीत उपीट हवं असेल तर मोठ्या साईजचा रवा घेतला तरी चालेल. तर आपण 1 वाटी इथं बारीक रवा घेतलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला लागेल इथं अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा. कांदा चिरत असताना असा खूप बारीक चिरायचा नाही, थोडेसे मोठे मोठे काप ठेवायचे, म्हणजे उपीटमध्ये ते खाताना खूप छान लागतात. प्रमाण अगदी सोपं आहे. 1 वाटी रवा घेतला त्याच्या निम्मा भाग आपल्याला इथं कांदा घ्यायचा आहे. उपीट बनवण्यासाठी आपल्याला लागेल इथं पाणी. तर पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं हे आपण पाहूयात, पण त्याआधी रवा भाजायला घेऊयात. आता इथं गॅसवरती कढई गरम करत ठेवू. कढई चांगली गरम झाली आहे, यामध्ये घ्यायचे 3 टीस्पून तेल. तेल चांगलं गरम होऊ देऊ. जर घरात नाश्त्यासाठी आपण ज्याला उपीट बनवतो त्यावेळेला तेलाऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. तर 3 टीस्पून इथं तूप घेऊ शकता तुम्ही. आता तयार झालेलं उपीट हे बराच वेळ मऊ लुसलुशीत राहावं असं वाटत असेल तर तेलाचाच वापर करायचा, रवा भाजण्यासाठी तूप वापरायचं नाही. तूप का वापरायचं नाही हे मी तुम्हाला पुढे सांगेन. तर आता हे तेल गरम झालंय, यामध्ये घेतलेला संपूर्ण रवा घालून घेऊ.
हा रवा आपल्याला मध्यम आचेवरती छान फुलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. रवा परतत असताना अजिबात गडबड करायची नाही, त्याला पुरेसा वेळ देणं खूप गरजेचं आहे. कारण काय होतं की रवा जर कच्चा राहिला तो उपीट तुमचं लुसलुशीत न होता अगदी गिच्च होतं आणि जसं आपण रव्याचं पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीनं ते लागतं. आणि रवा जर जास्त भाजला गेला तर तो खरबरीत होतो आणि मग तरीही उपीट लुसलुशीत होत नाही. त्यामुळे रवा भाजायला अगदी पुरेसा व्यवस्थित वेळ द्या, अजिबात गडबड करू नका. मंद ते मध्यम आचेवरती रवा आपल्याला फुलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. याचा रंग सुद्धा अजिबात आपल्याला बदलायचा नाही. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की तूप का नाही वापरायचं, तेल का वापरायचं? तर तूप कसं असतं, ज्यावेळेला आपण त्याला उष्णता देतो त्यावेळेला ते पातळ असं असतं, पण जसं ते गार होईल तसं आळून येतं आणि घट्ट होतं. जर तुम्ही रवा हा तुपामध्ये भाजलात तर त्यापासून तयार होणारं उपीट हे जसं गार होईल तसं उपीट जे असतं ते घट्ट होऊन येतं, लुसलुशीत राहत नाही. त्यामुळे शक्यतो रवा जर आपल्याला भाजायचा असेल तर तेलाचा वापर करायचा. पण आता घरात लहान मुलं असतात, त्यांच्यासाठी हेल्दी बनवायचं आहे तर आपण तुपामध्ये सुद्धा रवा भाजू शकतो. अगदी साधं सोपं आज आपण उपीट बनवते, त्यामुळे बाकीचं काहीच यामध्ये मी घालणार नाहीये. पण तुम्हाला याला जर हेल्दी करायचं असेल अजून तर तुम्ही वेगवेगळ्या भाज्या यामध्ये वापरू शकता, जसे की गाजर, मटार आणि स्वीटकॉर्न वापरले तरीही चालतील. आता बऱ्याच जणांना आणखीन एक पडणारा प्रश्न म्हणजे नाश्ता सेंटरमध्ये 5 ते 6 तास उपीट करून ठेवतात. अगदी सकाळी 5-6 वाजता केलं जातं, 9-10 वाजेपर्यंत ते वाटलं जातं किंवा विकलं जातं, तरी अगदी लुसलुशीत कसं काय राहतं? तर त्याचं कारण असं आहे की त्यासाठी जो रवा आपण भाजला जातो ना तो तेलात भाजला जातो, कारण तेल हे कितीही वेळ राहिलं तरी पातळच राहतं, त्यामुळे उपीट सुद्धा हे मऊ लुसलुशीतच राहतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं जे काही तेल वापरलं जातं ना ते आपलं नेहमीचं फिल्टर किंवा रिफाईंड तेल वापरत नाही, तर तिथं पाम तेल वापरलं जातं आणि त्यामुळे त्याची चव सुद्धा वेगळी जाणवते आणि ते उपीट बराच वेळ असतं मऊ लुसलुशीत राहतं. त्यामुळे तुम्हाला अगदी नाश्ता सेंटरमधलं उपीट बनवायचं असेल तर पाम तेलात करावं लागेल असं म्हणायला हरकत नाही. आणि आता आचारी मामांच्या पद्धतीचं उपीट म्हणायचं झालं तर म्हणजे आमचे आचारी मामा जे बनवतात त्या पद्धतीचं मी तुम्हाला सांगते. तिथं कसं असतं, मोठा कार्यक्रम असतो आणि 5 किलो किंवा 10 किलो अशा प्रमाणामध्ये उपीट बनवायचं असतं, तर तेवढा रवा ते भाजत बसतात का? तर अजिबात नाही. निदान आमचे आचारी मामा तरी त्या पद्धतीनं करत नाहीत. तर तिथं रवा भाजला जात नाही, आपल्या जिऱ्या मोहऱ्याची नेहमीसारखी फोडणी केली जाते, पाणी उकळलं जातं आणि त्यामध्ये रवा न भाजताच घातला जातो. तर त्या पद्धतीचं उपीट सुद्धा खूप सुंदर लागतं. मी त्याची रेसिपी सुद्धा जर तुम्हाला हवी असेल तर नक्कीच अपलोड करेन, तसं मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा.
तर बघा, तुमच्याशी बोलत बोलत इथं रवा भाजून झालेला आहे. तर रवा तुम्ही पाहू शकता, अजिबात रंग बदललेला नाहीये, पण अगदी मोकळा मोकळा होऊन चांगला फुलल्यासारखा दिसतोय. एवढा रवा भाजण्यासाठी मला साधारण 4 ते 5 मिनिटं लागली. हे पहा, आता हा भाजलेला रवा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. रवा आपला भाजून झाला, एका प्लेटमध्ये काढून ठेवलेला आहे. आता त्यासाठी आपल्याला पाणी लागेल, तर ते पाणी किती घ्यायचं ते पाहूयात. तर बघा, या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता, त्याच वाटीने आपल्याला इथं 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. म्हणजे जेवढा रवा घेतला असेल त्याच्यात 3 पट पाणी वापरायचं, म्हणजे उपीट अगदी मऊ लुसलुशीत असं तयार होतं. आता इथं आपण बारीक रवा वापरलाय, पण जर तुम्ही मोठा रवा वापरलेला असेल तरीही इथं रव्याच्या 3 पट पाणी वापरायचं. आता हे पाणी आपण गरम करायला ठेवूया. तर प्रोसेस समजून घ्या. आधी आपण रवा भाजून घेतला आणि मग पाणी गरम करायला ठेवलं. जर पाणी आधीच गरम करायला ठेवलं असतं ना, तर रवा भाजेपर्यंत किंवा फोडणी तयार करेपर्यंत पाणी आटलं जातं आणि मग पाण्याचं प्रमाण चुकतं आणि रवा लुसलुशीत होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं, आधी रवा भाजून घ्यायचा आणि फोडणी करत असताना पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे, अजिबात आटवायचं नाही. आता एका गॅसवरती पाणी उकळतंय, दुसऱ्या गॅसवरती फोडणी तयार करू.
घ्यायचं ना.
कढईमध्ये आपण फोडणी तयार करूया. तर फोडणीसाठी इथं आपल्याला 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तर इथं मी 4 ते 5 चमचे होईल इतपत तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ देऊ. बऱ्याच वेळेला आणखीन एक होणारी चूक म्हणजे तेल गरम करायला ठेवलं की लगेच यामध्ये जिरे आणि मोहरी घातली जाते, मग ते हळूहळू तडतडत राहते. मग असं अजिबात करायचं नाही, त्याने खमंगपणा उपीटमध्ये उतरत नाही. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मगच त्यामध्ये जिरे मोहरी घालायचे आहेत. आता तेल गरम झालंय, यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी बघा लगेच फुलायला सुरुवात झाली. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि इथं मी 1 मोठा चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ फक्त ओल्या फडक्याने पुसून घेतली आहे. सोबतच घालायचा एक कढीपत्ता. तर कढीपत्ता इथं मी चिरून घेतलाय. चिरून घालायचा म्हणजे तो चुपचाप पोटात जातो, अजिबात ताटातनं बाजूला येत नाही. बारीक चिरलेली मिरची घालून घेऊयात. सोबतच थोडेसे कोथिंबीरचे देठ घालायचे आहेत. याने चव खूप छान येते. दाताखाली ज्यावेळेला कोथिंबीरचे देठ येतात ना, खूप सुंदर लागतं हे. आता हे परतून घ्यायचं आणि चिरून घेतलेला कांदा यामध्ये घालायचा आहे.
कांदा आपल्याला थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा खूप लालसर नाही परतायचा, हलका ट्रान्सपरंट झाला तरी पुरेसा असतो, कारण त्यामुळेच उपीट बराच वेळ मऊ राहतं. कांदा जर तुम्ही अगदी लालसर होईपर्यंत परतलात ना तर उपीट कोरडं कोरडं पडल्यासारखं होतं. तर मध्यम आचेवरती कांदा थोडासा परतून घेऊया. आता हे बघा, कांदा इथं थोडा ट्रान्सपरंट झालेला आहे, मऊसूत झालाय. आता काय करायचं की आपण जो रवा भाजून ठेवला होता तो फोडणीमध्ये घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. अर्धा मिनिट याला परतून घ्यायचं आहे, कारण कांदा परतेपर्यंत आपला रवा थोडासा गार झालेला असतो किंवा कोमट झालेला असतो आणि याच्यामध्ये जर उकळतं पाणी घातलं ना तर त्याच्या गाठी खूप तयार होतात. त्यामुळे रवा आपल्याला फोडणीमध्ये घालून थोडासा असा परतून घ्यायचा. हा गरम झाला की मग यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे अजिबात गाठी तयार होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फोडणीचा जो काही तडका असतो ना तो सगळा रव्याला लागला जातो आणि मस्त खमंग असं उपीट तयार होतं. तर रवा बघा आता मस्त भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं हिंग आणि लगेचच मीठ सुद्धा घालून घेऊयात, म्हणजे ते एकसारखं पसरलं जातं. मिसळून घेऊयात. आता दुसरीकडे आपल्या पाण्याला सुद्धा चांगली उकळी आली आहे, गॅस बंद करूयात. आणि आता हे गरम गरम पाणी आपल्याला या उपीटमध्ये घालायचं आहे. पाणी ओतत असताना गॅस कमी ठेवा, म्हणजे गुठळ्या जास्त तयार होणार नाहीत. संपूर्ण पाणी मी इथं घालून घेतलं. आता हे सुरुवातीला खूप पातळ वाटतंय, पण थोड्या वेळानं हे आळून येतं आणि छान लुसलुशीत असं उपीट तयार होतं. त्यातलं तर आता बघा हे सगळं आळून आले छान मस्त असं, आणि रंगही तुम्ही बघू शकता अजिबात बदललेला नाही, पांढरं शुभ्र उपीट आहे. आता हे उपीट तयार झाले, पण तरीही यावर प्लेट झाकायची आणि 1 मिनिट याला चांगली वाफ काढायची. तर आता 1 मिनिट झालाय आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं उपीट तयार झालंय. वाह, काय वाफ येते सुंदर आणि सुगंध इतका सुंदर येतोय ना. गॅस बंद केलाय मी. यावरती बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याला एकदा मिसळून घ्यायचं. तयार झाले आपले मऊ लुसलुशीत असे उपीट.
अशा चविष्ट आणि रुचकर रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन प्रेस करा your recipe बुकला. हो, अगदी बरोबर, तुमच्या हक्काचं पाककृती पुस्तक your recipe book, जे तुम्हाला बनवेल परिपूर्ण सुगरण. लवकरच भेटत नवीन रेसिपीसोबत, तोवर धन्यवाद.